मदन कारंडे यांच्या स्वखर्चातून तारदाळच्या क्रीडांगण जागेत व वाल्मिकी मंदिर परिसरात केली कुपनलिका खुदाई. तारदाळ ठाकरेनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण या जागेत तसेच महर्षी वाल्मिकी कोळी मंदिर परिसरात राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदनराव कारंडे यांनी बोरवेल मारून देण्याचा संकल्प केला होता. त्या बोरवेल खुदाईचा शुभारंभ मदन कारंडे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, रणजित पवार, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, विनायक पाटील, भाऊसो चौगुले, सुनील साळुंके, वीरेंद्र पाटील, सागर नाईक, विनायक वड, संभाजी भुयेकर यांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळी फुटबॉल प्रेमी ग्रुप व मॉर्निंग क्रिकेट ग्रुप यांच्या वतीने या क्रीडा मैदानासभोवती मदन कारंडे व क्रीडाप्रेमी यांच्या वतीने 120 झाडे लावण्यात आली आहेत. मात्र या झाडांना पाण्याची कमतरता जाणवत होती. तसेच या ग्रुपच्या वतीने झाडे संगोपनासाठी प्रयत्न केला जात होते. याची दखल घेत जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे यांचेसह त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठपुरावा करून मदन कारंडे यांच्या माध्यमातून बोरवेलची संकल्पना राबवून ठाकरेनगर क्रीडांगणावर बोरवेल खोदाईचा संकल्प केला होता. गुरुवारी त्याचा प्रत्यक्ष शुभारंभ करण्यात आला. तसेच क्रीडांगण जागेत मारलेल्या बोरवेलला मुबलक पाणी लागल्याने क्रीडाप्रेमी व ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत होते. तसेच महर्षी वाल्मिकी मंदिर येथे मदन कारंडे यांच्या स्वखर्चातून कुपनलिका खुदाईचा मानस केला होता. त्याचा शुभारंभ सरपंच पल्लवी पवार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे यांचेसह मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी सचिन पवार, ग्रामपंचायत सदस्य सूरज कोळी, संजय साळुंके, आनंदा ग्वाडी, संजय तिवडे, धनाजी शिंदे, अजय चौगुले, नयन कांबळे, सुकुमार कोळी, रामचंद्र कोळी, सर्जेराव कोळी, उदय कोळी, मनोज कांबळे, सुधाकर कदम, सचिन कोळी यांच्यासह कोळी समाजबांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. मदन कारंडे यांनी दोन्ही बोरवेलसाठी सहकार्य केल्याने ग्रामस्थांतून समाधान व्यक्त होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.